आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
निर्भया पथक क्रमांक पाचच्या वतीनं राजा भगवंतराव ज्युनियर कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांना व मुलींना स्वसंरक्षण व कायदेविषयक मार्गदर्शन पोलीस अधीक्षक समीर शेख व उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली निर्भया पथकाचे प्रमुख पोलीस नाईक सचिन जगताप यांनी व महिला कॉन्स्टेबल राजश्री खाडे यांनी मुला महिलांविषयी कायदे, पोक्सो, मोटर वाहन कायदे, मोबाईल वापरताना घ्यावयाची दक्षता, सायबर गुन्हे याविषयी माहिती दिली आहे. तसेच डायल एकशे बारा दहा एक्क्याण्णव अभया योजनेची माहिती दिली आहे. निर्भया पथक क्रमांक पाच मुलींच्या सुरक्षिततेसाठी सज्ज असून मुलींनी कोणत्याही प्रकारचा त्रास होत असल्यास तात्काळ निर्भया पथकाशी संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. निर्भया पथकाला तुमचा एक कॉल आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह असं आवाहन मुलींना करण्यात आलं आहे. यापुढे एस टी स्टँड परिसरात फिरणाऱ्या रोड रोमियोंची गावातून धिंड काढली जाईल असा इशाराही देण्यात आलाय. या कार्यक्रमाला कॉलेजचे उपप्राचार्य गोडसे सर, निकम सर व शिक्षक स्टाफ व निर्भया पथकाचे पोलीस कॉन्स्टेबल सागर पोळ, महिला पोलीस कॉन्स्टेबल सुमाली घाडगे उपस्थित होते.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.